जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड Solapur तर्फे माननीय आयुक्त साहेब, Solapur महानगरपालिका यांना निवेदन देण्यात आले की जन्म मृत्यू नोंदणी कार्यालयात मृत्यू दाखले, बाळाच्या नावाचे दाखले, विवाह नोंदणी दाखले, दुरुस्तीचे दाखले असे मिळून कमीत कमी एक 10 ते 15 हजार दाखले प्रलंबित आहेत. आणि हे प्रलंबित दाखल्यामागचं कारण म्हणजे त्या कार्यालयातील भ्रष्टाचार. तेथील कर्मचारी हे एजंटामार्फत पैसे घेऊन दाखले देण्याचं काम करत आहेत. त्याची तक्रार आज संभाजी ब्रिगेड तर्फे देण्यात आलेली आहे. जर हे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कारवाई नाही झाली आणि तेथील सर्व हा कारभार गैरप्रकार बंद नाही झाला तर संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची नोंद महापालिका आयुक्तांनी घ्यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.